इथे दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते आणि शेवटीला दरवाजा तोडून टाकते. दरवाजा तोडल्यानंतर सगळ्यात आधी ती मानवाला जोरात हाक मारते. मन माझे वळून बघते तेव्हा तू सिरियल केल्यावर तिच्या मानेवरती वार करत असतो आणि करवतीप्रमाणे लागल्यानंतर लगेचच तिथून पळून जातो. त्यांना जर त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना तर माझ्यापेक्षा वाईट नसेल, ही गोष्ट लक्षात ठेवला. आता डोक्याला चांगला फटका बसलेला असतो तेव्हा तो तिथून पळून निघून जातो आणि चाळकरी सुद्धा जमा झालेल्या असतात. तेव्हा इथे आता मला म्हणत असते लढणार आवाज परत आला, सामान्य माणसाच्या मदतीसाठी या आवाजाचा उपयोग करत होतीस तू, आवाज करत आला. खूप आनंद झालेला असतो की म्हणजे देवा तुझे खूप खूप उपकार, बरं झालं माझ्या बहिणीचा आवाज परत आला. तेव्हा इथे मनवा म्हणत असते की वहिनी अग दादाला ही बातमी सांगायला पाहिजे ना, तेव्हा माझा आवाज परत आला, खरंच माझा आवाज परत आलाय ना. तेव्हा म्हणून फुकट जास्त कामांमध्ये त्याने अडचण निर्माण होत असते, कारण काही काही तिला पटापट तुम्हालाही सांगता येत नसतात, पण इथे तिचा आवाज परत आल्यानंतर अर्धे प्रॉब्लेम दूर झालेले असतात. त्याच्यानंतरला तिथे राहू सुद्धा असते. राघूला सुद्धा कळलेला असतं की इथे अबोलीचा आवाज परत आलाय, आता काय ऐकणार नाहीये हे तिला कळतं. त्यानंतरला राघूला मनामध्ये राग आलेला असतो, तिला काही गोष्टीचा आनंद होत नाही. तेव्हा मला म्हणतच एक वहिनी आता त्या सिरियल किलरला तू लवकरात लवकर पोकर, मला माहिती आहे. ते वाघोली म्हणते की नक्की येतो. टाळ्या वाजवत असतात कारण फायनली आपली आवाज परत आलेला असतो भेटायला आणि त्याचबरोबर अबोलीचा आवाज परत आलाय या आनंदाची बातमी सुद्धा त्याला सांगायचे असते. तेव्हा क्रिश म्हणतो की बरं झालं तुम्ही दोघी जरी आलात, तुम्ही दोघीजणी बसा, मला तुमच्याबरोबर महत्त्वाच्या विषयावरती बोलायचं आहे. ते वाघोली म्हणते हो ठीक आहे, तू तुझं काम करून घे, नंतर आपण बोलूया. किंवा फ्रेश आता अकोलीकडे बघायला लागतो. त्याला अच्छेने वाटतं, त्याला असं वाटतं की अबोलीच बोलली ना की त्याला कुठला भाग झालाय. तेव्हा क्रिश म्हणतो अबोली तुझा आवाज परत आला. तेव्हा अबोली म्हणजे हो तुला काय वाटतं माझा आवाज परत आलाय. तेव्हा कृष्णा खूप आनंद होतो. क्रिश म्हणतो काय अबोली तुझा आवाज परत आला म्हणजे मला खरं तर खूप आनंद झालाय, पण खरंच मला खूप आश्चर्य वाटतंय कधी तुझा आवाज परत आला. तेव्हा अबोली म्हणतच नाही क्रिश दिला की नाही तुला सुखदा का सेवा. क्रिश म्हणतो खरंच हा खरंच खूप सुखद धक्का आहे, बरं झालं, पण मी तुझ्यासाठी खूप हॅप्पी आहे. तेव्हा मनवा मनात असते क्रिश मी सांगते तुला, तू काल बांद्राला गेल्यानंतर मी घरी जात होते आणि तेवढ्यात जास्त सिरियल किलर माझ्या पाठीमागून येत होता मला मारण्यासाठी. तेव्हा वहिनीने ते सगळं बघितलं आणि वहिनीने मला आवाज दिला, त्याच्यानंतर तिचा आवाज परत आला. तेव्हा क्रिश म्हणतो पण तुझ्यावरती का हल्ला केला आणि कुणी केला. तेव्हा अपुरी म्हणते अरे मला खरंच काहीच कळत नाहीये, म्हणजे आता आपल्या मानवाचं कुणाबरोबर आणि तिच्यावरती हल्ला करायला तिथे कोण आला असणार. तेव्हा इकडे क्रिश म्हणतो पण तो व्यक्ती कोण असेल, होता का नाही होता आणि वरती हल्ला करण्यासाठी कुणीतरी आलं होतं, तू व्यक्ती होता, हे सगळं काय होतं राघू, या सगळ्याशी तुझा काही संबंध.
तर नाही ना? तेव्हा राघू म्हणते नाही, माझा काही संबंध, मी काही नाही केले करत आहात. काल तुला तुझ्या थोबाडीमध्ये मारलं मनमाने आणि त्याच्यानंतर लगेच तिच्यावरती हल्ला करण्यात आला, मग हे तू नाही केलं तर कुणी केलं असेल? तेव्हा इथे आता राघू म्हणत असतील की अबोली वाहिनी, मी खरं सांगते, मी काही नाही केले, उगाच तू माझ्यावरती संशय घेऊ नकोस. तेव्हा इथे आता अबोलीला फोन येतो तेव्हा मुली म्हणते की मनवा मला जावं लागेल, तरीचा फोन आला होता, महत्त्वाच्या ठिकाणी जायचंय. तेव्हा इकडे आता क्रिश आणि अबोली एका ठिकाणी आलेले असतात जिथे त्यांना मृतदेह सापडलेला असतो आणि तो एका मुलीचा असतो. ते वाघोली म्हणत असतील पण या मुलीचं नाव काय, समृद्धीच असेल? तेव्हा अबोली म्हणते समृद्धीच असेल, म्हणजे यांच्या घरातल्या लोकांनी तिच्या विरोधात काही कंप्लेंट वगैरे केलेली नाहीये का? दोन दिवस झाले त्यांची मुलगी गायब आहे आणि त्यांनी अजूनही पोलीस स्टेशनमध्ये येऊन तक्रार नाही केली. तेव्हा हवालदार एका मुलाला घेऊन येतात आणि मग टक्के हा बघा, हा हिचा होणारा नवरा. कोणी विचारते काय रे, कोण आहात तुम्ही आणि तुमच्या इथे बायकोला मारले आणि तुम्ही अजून पोलीस कंप्लेंट नाही केली? तेव्हा इकडे क्रिश म्हणत असतो रडतोयस का तू, जे काही घडले ते खरं खरं सांग. तेव्हा तो मुलगा म्हणतो की मला माफ करा, समृद्धीचे आईवडील नाहीये की अनाथ आहे ना, आम्ही दोघेच जणांनी ठरवलं की आपण लग्न करूया, पण आपण जास्त मोठे लग्न नाही करायचं, कारण का तिथे नवतुला मारले जाते ना, म्हणून ती मनामध्ये भीती होती. म्हणूनच आम्ही ठरवले की आपण एक काम करूया, आपण लपून छपून साधासुधा लग्न करूया आणि संसाराला लागूया, कारण हल्ली काय होते ते बघितलं तेव्हा मी तिच्याबरोबर लग्न करणार होतो. आम्ही दोघेजण गाडीतून जात असताना काही लोकांनी आम्हाला थांबवलं, आमच्यावरती हल्ला केला आणि समृद्धीला ते लोक घेऊन गेले, मला तिथे मारून ठेवलं होतं. दोन दिवसानंतर मी आज सुट्टीवरती आलोय साहेब, मग मी पोलीस कंप्लेंट कधी करणार होतो आणि माझे कुठे आहे समृद्धी आणि ते लोक कोण होते काहीच कळलं नाही, कारण त्याचा चेहरा नीट बघताच आला नाही. तेव्हा इकडे त्या मुलाने आता सत्य घटनाही सांगितलेले असते. त्यानंतरला इथे लपून छपून लग्न करत असताना देखील त्या लोकांना ही माहिती कशी काय कळली आणि बरोबर समृद्धीला कसं किडनॅप केलं हा प्रश्न उभा राहिलेला असतो. त्याच्यानंतर लागोरे म्हणत असतील क्रिश तुला कळतंय का, म्हणजे या सिरियल किलरला बरोबर माहिती आहे की इथे समृद्धी नावाच्या मुली कुठे कुठे आहेत, जज साहेबांच्या मुली कोण आहेत आणि या माणसांबरोबर काय वैराईच्या माणसाचं खरंच कळत नाहीये. म्हणजे हा सिरियल किलर आहे, तो इथे पिवळा खोट घालतो आणि त्याच्यानंतरला मुलींना किडन करतो आणि नंतर तो वाघाच्या पुढे देत असेल आणि म्हणूनच तो म्हणजे धारदार चाकूने वार करत नाही. तू बघितलेस ना त्या मुलींच्या अंगावरती ओरखडे असतात वाघाने केलेले, मला असं वाटतं तू सिरियल किलर आहे ना, वाघाला पाडत असेल, त्याला खाऊ पिऊ घालत असेल, आपल्याजवळ ठेवत असते आणि त्याला तो छान पद्धतीने सांभाळत असेल आणि मुलींना किडनॅप करून त्यांना त्याच्यापुढे देत असते आणि त्याच्यानंतर लातूर दोन दिवसानंतर त्या मुलींना मारून बाहेर फेकून देतो, असंच त्याचा प्लॅन आहे. आणि इथे अबोली म्हणत असतो की काही करून त्याला आता पकडायलाच पाहिजे. तेव्हा इथे अंकुशचा फोन आलेला असतो, माझं नाव घेतलं तुझा आवाज परत आला, तेव्हाच घर आवाज परत आलाय, तुम्ही काळजी करू नका सर, येथे सिरियल किलरला पकडण्यासाठी मी प्लॅन केला तर त्यानुसार मी सगळं करून माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू झोपला करशील ना तर प्लानुसारच तू सगळं काही करशील. तेव्हा इथे अबोली म्हणत असते की सर मला माहिती होतं तुम्ही मला उपकार द्या आणि म्हणूनच तुम्ही आता सांगितले का, आता बघा आता सिरियल किलरला मी लवकरात लवकर पकडते. तेव्हा अंकुश म्हणत असतो पण जे काही करशील ते सावकाश आणि विचार करून, परंतु सिरियल किलर खूपच जास्त हुशार आहे तुला माहिती आहे, तेव्हा त्याच्यापासून जरा सांभाळून राहा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, त्याला मी लवकरात लवकर पकडणार आहे आणि ते सुद्धा सांभाळून. तुम्ही सर कधी परत येत आहे? किंवा अंकुश म्हणतो की आत्ताच माझी बदली झाली आहे ना, लगेच मला येता येणार नाहीये, पण मला सुट्टी असेल तेव्हा मला जमलं तर मी नक्की येण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा अबोलीमध्ये ठीक आहे.